ओतूरजवळील कल्याणनगर महामार्गावरील डुंबरवाडी येथील हॉटेल अभिजित समोर दुधाचा टँकर व शेतमजूर घेऊन चाललेली पिकअप यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. सदर पिकअप ही बनकर फाट्याकडून आण्याच्या दिशेने शेतमजूर घेऊन चालली होती. यामध्ये सुमारे 50 ते 60 प्रवासी होते. तर समोरून आळेफाट्याच्या बाजूने येणारा कात्रज दुधाचा टँकर कल्याणकडे निघाला होता. या दोन्ही वाहनांचा समोरासमोर अपघात होऊन त्यामध्ये 3 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. तीनही प्रवासी पिकअपमधून प्रवास करत होते. तसेच जखमी झालेल्या प्रवाशांना ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना आळेफाटा येथील खाजगी दवाखान्यांमध्ये दाखल करण्यात आले आहे. ओतूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.